नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित झालेला आहे. मेसेज हा तुम्हाला प्रूफ मी दाखवला जाणार आहे मित्रांनो की निवडणुकामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित पडणार होता, परंतु नोव्हेंबरचा हप्ता वितरित झालेला आहे. तर मेसेजचा जो काही पडलेला आहे तो प्रूफसुद्धा तुम्हाला दाखवला जाणार आहे. तुम्हाला जर हप्ता पडला नसेल तर तुमची के वाय सी किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल तर एकदा चेक करून घ्या. हप्ता हा पडलेला आहे तर आपण प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर आपल्या या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतात. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही हा मेसेज पाहत असाल की जो काही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तो वितरित झालेला आहे. तुम्हाला जर हप्ता वितरित झालेला नसेल तर कदाचित काही प्रॉब्लेम असू शकतात, म्हणजे कुटुंबातून तुम्हाला दोनच जणीला लाभ दिला जाणार आहे, एक विवाहित आणि एक अविवाहित. जर तुम्ही याच्या अंतर्गत दोन तीन जणी लाभ घेत असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आणि हप्ता काहींना मिळाला नसेल, काहीची के वाय सी झाली नसेल, त्या कारणाने सुद्धा हप्ता पडला नसेल. तर मित्रांनो, एक महत्त्वाचा जो काही आपण अपडेट हा देण्याचा प्रयत्न करत आहोत की नोव्हेंबर महिन्याचा जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ते हप्ता आहे तो वितरित झालेला आहे. जर कोणाला हप्ता वितरित झालेला नसेल तर त्यांनी कमेंट करून कळू शकता की आपण त्याच्यावरती त्यांना सोल्युशन देऊ की कशामुळे हप्ता वितरित झालेला नाही आहे. तर एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनल अंतर्गत आपण एक महत्त्वाचा अपडेट बघितलेला आहोत की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा वितरित झालेला आहे. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, लाडकी बहिणींना नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.